2024 पासून ते 20 नोव्हेंबर 2024 पर्यंत श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे दर्शन 24 तास दर्शन सुरू ठेवण्यात आलेलं आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी सूचनेची नोंद घ्यावी. सर्व भाविक भक्तांना महत्वाची सूचना, आपले मूल्यवान वस्तू सुरक्षित ठेवा. आपल्या गळ्यातील दागदागिने, आपली पर्स, आपला मोबाईल चोरांपासून सावधान राहा. लहान मुलांना आणि वयोवृद्ध लोकांना एकटे कुठेही गर्दीत सोडू नका. लहान मुलांची काळजी घ्या. तसेच मंदिर परिसरात व मंदिरात दिलेली सूचनेचे पालन करा. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरण दर्शन रांगेमध्ये भाविकांनी रांगेत जास्त अंतर सोडू नका. लवकरात लवकर पुढे चालत राहा. जे वयोवृद्ध भाविक लोक आहेत त्यांना चालण्यासाठी सहकार्य करा. श्री संत ज्ञानेश्वर दर्शन मंडप खाली.